नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काल संध्याकाळी दिल्ली एका भयंकर बॉम्बस्फोटाने हादरली. तब्बल 14 वर्षांनी दिल्लीत कुठला बॉम्बस्फोट झाला आणि एवढं नुकसान झालं. म्हणजे एका कारमध्ये हा बॉम्बस्फोट झाला, त्यात 11 लोक मरण पावले, 11 लोक मेले आणि तेवढे आणि 20-22 लोक जखमी आहेत. हा हल्ला हा दहशतवादी हल्ला आहे, हे आता सारेच कबूल करतायत, मानतायत दहशतवादी हल्ला आहे. मग याला जबाबदार कोण? म्हणजे याची जबाबदारी ज्या सरकारकडे आहे, सुरक्षा यंत्रणांकडे आहे, गृह विभागाकडे आहे, ते कुठे कमी पडले हे प्रश्न आता उपस्थित झाले आहेत. परंतु घटना घडली आहे, बॉम्बस्फोट झाला आहे. या बॉम्बस्फोटाच्या आधी हरियाणामध्ये सुरक्षा यंत्रणेने प्रचंड छापेमारी केली आणि त्याच्यामध्ये 2900 किलो म्हणजे 29 क्विंटल स्फोटकं जप्त करण्यात आली होती. म्हणजे हा बॉम्बस्फोट कालचा सकाळचा, कालचा संध्याकाळचा आणि ही जप्ती जी आहे ही सकाळची फरीदाबादमध्ये, म्हणजे हरियाणा हे दिल्लीला लागूनच आहे. 2900 किलो स्फोटकं जप्त करण्यात आली आणि त्यात काही AK-47 रायफलसुद्धा मिळाल्या आहेत, पिस्तूल मिळाले आहेत, शस्त्रही मिळाली आहेत. आता यानंतर जे पोलिसांनी जे अटकसत्र केलं त्याच्यामध्ये 8 लोकांना एकूण अटक झाली आहे. त्याच्यामध्ये 3 लोक डॉक्टर आहेत, 3 लोक डॉक्टर आहेत. म्हणजे आतापर्यंत असं म्हटलं जात होतं की अशिक्षित लोक दहशतवादाकडे वळतात, पण आता इथं सुशिक्षित लोक दहशतवादाकडे वळले आहेत, दिसत आहेत. 3 डॉक्टर आहेत, चांगली कमाई आहे त्यांची, चांगलं उत्पन्न आहे, शिकलेले आहेत, काय बरं आणि काय वाईट हे त्यांना कळते, तरी ते यात अडकले. दहशतवादाला, हा दहशतवादी हल्ला आहे आता मान्य झाला आहे, सर्वमान्य झाला आहे. दहशतवादाला धर्म नसतो असं म्हणतात त्या, पण सारेच दहशतवादी मुस्लिम कसे, मुस्लिम दहशतवादीच कसे, हाही प्रश्न विचार करायला लावणार आहे, कारण सारेच मुस्लिम आहेत. मग हे काय नेमकं काय सुरू आहे? म्हणजे हरियाणामध्ये फरीदाबादमध्ये छापेमारी आली सकाळी, ती कशी झाली त्याचं कनेक्शन या आधीच आहे. श्रीनगरमध्ये काही पोस्टर लागले होते, त्यानंतर तिथल्या पोलिसांना काहीतरी संशय आला, त्या हिशोबाने त्यांनी हालचाल केली. ती हालचाल ती अरे फरीदाबादपर्यंत पोचवलं त्यांना. आणि एका घरामध्ये धाड पडली, त्यात ते सर्व स्फोटकं मिळाली एवढी. ही स्फोटकं यासाठी आणली होती की त्यातून फार मोठा धमाका करायचा त्यांचा प्लॅन होता. आपल्या देशावर केमिकल हल्ला करायचा त्यांचा कट होता. त्यासाठी सर्व शस्त्र आणलेली होती, सर्व तयारीला व्यवस्थित भिडले होते, परंतु ते अटक झाली. आता तर याच्यामध्ये कनेक्शन पहा, हे दोघेही पुलवामाचे आहेत. पुलवामा म्हणजे काश्मीर. ज्या पुलवामामध्ये स्फोट झाला आणि कित्येक भारतीय मारले गेले काही महिन्यापूर्वी, ते पुलवामाचं हे कनेक्शन आहे. पुलवामा ते हरियाणा, पुलवामा ते फरीदाबाद. हुंदाईच्या i20 गाडीतून दहशतवादी आले अशी माहिती आता कन्फर्म होत आहे. आता हे सकाळीच धाड पडली आणि ते सर्व पकडले गेले.
म्हणजे जे पकडले गेले, म्हणजे त्या 2900 किलो स्फोटका प्रकरणामध्ये, त्यात तो एक डॉक्टर आहे, तो डॉक्टर मुकम्मिल शकील, मुजम्मिल शकील. तर या मुजम्मिल शकीलला पकडल्यानंतर बाकी दहशतवादी घाबरले. त्यात घाबरला तो जो दिल्लीत होता तो प्रचंड घाबरला तो. त्यामुळे त्याचं नाव आहे डॉक्टर उमर मोहम्मद. उमर मोहम्मद, उमर मोहम्मद हा प्रचंड घाबरला आणि त्याने त्या घाई गडबडीत तोच कार चालवत होता तो. दिल्लीमध्ये ज्या कारमध्ये स्फोट झाला ती कार तोच चालवत होता. त्यात त्याला ही बातमी कळली की आपले सहकारी पकडले गेले आहेत. त्यामुळे तो टेन्शनमध्ये आला आणि त्याने ते बटन दाबलं आणि स्फोट झाला. तर त्याच्यासह अजून दोघं मारले गेले. तर ते कोण आहेत नेमकं, आतमध्ये तिघं मरण पावले, ते कोण आहेत ते अजून काही त्याचा तपास चालू आहे. परंतु उमर मोहम्मद घाबरला आणि त्यातून स्फोट त्याने घडवून आणला असं म्हटलं जात आहे. हा उमर मोहम्मद हा जैश ए मोहम्मद संघटनेचा, जैश ए मोहम्मद ही खतरनाक दहशतवादी संघटना आहे. आणि आता प्रश्न हा आहे की मोदींनी म्हटलं आहे, पंतप्रधान मोदींनी, मोदी आज भूतानमध्ये होते, हा स्फोट झाला तेव्हा मोदींनी म्हटलं आहे आम्ही दोषींना सोडणार नाही, दोषींना सोडणार नाही. असं तुम्ही किती किती दिवस म्हणणार? तर मोदींना येऊन आता 10 वर्ष झाली आहेत, दहशतवादी कारवाई चालूच आहेत. मोदी म्हणतायत सबका साथ सबका विकास. आता हे किती किती दिवस चालणार सबका साथ सबका विकास? स्फोट होत आहेत, निरपराध माणसं मारली जात आहेत. <clears throat> आता 11 लोक मेले, काही संबंध नव्हता त्यांचा, निष्पाप लोक आहेत. पुलवामामध्ये मारले गेले, ते पर्यटक होते बिचारे, <clears throat> संपले.
तर आता पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भूतानमध्ये असताना, आज भूतानमध्ये होते, त्यांनी तर म्हटलं आहे की बस आम्ही आता सोडणार नाही, मग सोडणार नाही काय करणार? गेल्या 10 वर्षात तुम्ही ते काहीच करू शकलेले नाही. उलट दहशतवाद कारवाया सुरूच आहेत. दिल्लीचं आहे, दिल्लीत कित्येक वर्षानंतर म्हणजे 14 वर्षानंतर दिल्ली हादरली आहे. म्हणजे दिल्ली सुरक्षित झाली असं आता पण मानलं जात होतं, पण या बॉम्बस्फोटाने ते सर्व खोटं ठरवलं आहे. दहशतवाद्यांनी मनात आणलं तर ते कुठेही काहीही करू शकतात, हे आता दिसून आलेलं आहे. त्यामुळे आता प्रश्न हा आहे की पुढं काय वाढून ठेवलं आहे. तर या दुर्घटनेचा तपास, या बॉम्बस्फोटाचा तपास NIA national investigation agency दिला आलेलं, ते तपास करतीलच ते. परंतु त्यातून म्हणजे मुख्य जे प्रॉब्लेम आहे तो सुटणार आहे का? दहशतवाद्यांना शिकवा म्हणजे ते मुख्य प्रवाहात येतील असं आता आपण सांगितलं जात होतं. म्हणजे अजमल कसाब ज्याने मुंबईवर हल्ला केला तो अशिक्षित होता, शिकलेला नव्हता. आता शिकलेला नव्हता म्हणून त्याने तो दहशतवादाकडे वळला असं बोललं जायचं. पण आता शिकलेले लोकही दहशतवादी आजच्या कालच्या बॉम्बस्फोटात जे पकडले गेले सर्व तर शिकलेले लोक आहेत, डॉक्टर आहेत. सरकारच्या पैशातून, सरकारच्या सवलतीतून, सरकारच्या म्हणजे रिझर्वेशनमधून शिकलेले लोक आहेत. त्यांनी ही गडबड केली. म्हणजे आता ऑपरेशन सिंदूरशी कनेक्शन आहेत. ऑपरेशन सिंदूरमध्ये ते लोक काश्मीरचे होते, हेही लोक जे जे गडबड करणारे आहेत पुलवामाचेच आहेत. मूळ हे लोक दोघंही म्हणजे मुजम्मिल शकील आणि उमर मोहम्मद हे दोघेही पुलवामाचे राहणारे आहेत पूर्वीचे. त्यामुळे कनेक्शन स्पष्ट आहे. शेवटी उच्च शिक्षित दहशतवादाकडे वळले आहेत का? त्यांचं एवढं ब्रेन वॉशिंग होत आहे का की ते सारं काही विसरून दहशतवादाकडे वळत आहेत? मग याच्यावर इलाज काय नेमका आणि कसं थांबवणार, कोण थांबवणार? म्हणजे जगापुढे हा केवळ भारताचा प्रश्न नाही आहे, जगापुढे दहशतवादाचं आव्हान आहे, मोठं आव्हान आहे.
तर यातून कसा मार्ग काढावा म्हणजे प्रॉब्लेमच आहे. पण हे कुठपर्यंत वाढेल, तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.